तुम्ही संजय राऊतांना भैताड म्हणताय?
मी ज्यांना म्हणलं त्यांना कळलंय.
पण मग ते जर 9 वाजता सकाळी उठून प्रचाराच्यासाठी त्यांच्या मुद्द्यांसाठी येत असतील टीव्ही समोर, तर तुमची लोक 8 वाजता उठून का येत नाहीत?
मला वाटतं आमच्या पक्षाने काय करावं आम्ही बसून ठरवलेलं आहे.
मग तुम्ही प्रतिवाद होत नाही म्हणून रडू शकत नाही.
हा तुमचा मुद्दा, मी असं म्हटलेलंच नाही प्रतिवाद होत नाही. आम्हाला ज्या वेळेला बोलायचं त्यावेळेला आम्ही बोलतोच आहोत.
संजय राऊतांच्या विरोधात बोलणारा एक म्हणजे तेवढा खंबीर असा नेता आणि कणखर पद्धतीनं प्रतिवाद होताना भारतीय जनता पार्टीकडून दिसतो का?
नाही, आम्हाला संजय राऊतांसारखा बोलणारा भाजपमध्ये नेता नकोच आहे आणि कोणी असणार पण नाही.
कारण काय?
नाही, आमची संस्कृतीच नाही.
पण मग त्यांच्या प्रचाराला तुम्हाला हाणून पाडता येत नाही असं दिसतं, कारण तो प्रचार जास्त चर्चेत राहतो.
हा कातेंचं मत आहे, आमच्या दृष्टीने लेखित असं काही मत नाही.
तुम्हाला वैयक्तिकरित्या असं कधीतरी वाटतं का की जे प्रचाराच्या म्हणजे जे मुद्दे तुमच्या विरोधात जात आहेत ते खोडून काढण्यासाठी स्वतः मैदानात उतरावं, प्रसंगी पक्षाची शिस्त बाजूला ठेवावी?
आम्ही सगळेच उतरलो आहोत. सुधीरभाऊ असो, मी असो, पंकजाताई असो, देवेंद्रजी असो, बावनकुळे असो आणि आमचे प्रवक्ते असो, आम्ही सगळेच उतरलो आहोत. सॉरी, 100%.
समन्वय आहे का त्याच्यात? कोणत्या लेखी? कारण तसं दिसत नाही.
नाही, म्हणून म्हटलं कातेंनी चष्मा कुठला लावला हा विषय वेगळा असला तरी आमचा पक्ष आम्ही कसा चालवायचा या आमच्या भूमिका आहेत.